देशभरात शैक्षणिक गरजांच्या पूर्ततेसाठी मदत करणार असल्याची ग्वाही तेलंगणाचे प्रसिद्ध उद्योजक सिद्धूरेड्डी कंदकटला यांनी दिली.
मोहोळ येथील वैष्णवी इंग्लिश मॉडेल स्कूलला शैक्षणिक साहित्य देण्यासाठी तेलंगणाचे प्रसिद्ध उद्योजक सिद्धूरेड्डी कंदकटला हे शुक्रवारी सोलापुरात आले होते. यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते म्हणाले की, गोरगरीब लोक शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून मी काही वर्षांपासून शैक्षणिक गरजापूर्तीचं काम करत आहे. या अंतर्गत हैदराबाद इथं 1 कोटी रुपये खर्चून शाळा बांधून दिली. आदिवासी भागात 2 शाळा बांधून दिल्या. आता आणखी 3 शाळांचं काम सुरू आहे. शैक्षणिक क्षेत्रातील दुरवस्था पाहवत नसल्यानं मी शैक्षणिक मदतीचं कार्य करण्याचं काम हाती घेतलं आहे. मी तेलुगू भाषेपासून सोलापुरात सुमारे 5 लाख तेलुगू बांधव राहतात. या लोकांच्या इथं शैक्षणिक संस्था आहेत हे ऐकून अभिमान वाटला. सोलापुरातील तेलुगू भाषिकांसह कुठल्याही समाजबांधवांसाठी मी शैक्षणिक मदत करण्यास इच्छुक आहे. केवळ तेलंगणा, महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशात हे काम मला करायचं आहे. शिक्षणानं माणसाची प्रगती होते यावर माझा ठाम विश्वास असल्यानं वंचित घटकांचा शैक्षणिक उद्धार झाल्यास त्यांची भविष्यात चांगली प्रगती होईल अशी मला आशा आहे, असंही सिद्धूरेड्डी कंदकटला म्हणाले. दरम्यान सोलापुरातील टेक्स्टाईल उद्योगाबाबत मी लहानपणापासूनच ऐकत आलो आहे. येथील टॉवेलची, कृषी मालाची निर्यात होते. टेक्स्टाईल, शेती उद्योगासह अन्य उद्योगांच्या विकासासाठी सोलापुरात प्रवासी विमानसेवा असणं गरजेचं आहे, असं मतही सिद्धूरेड्डी कंदकटला यांनी व्यक्त केलं.
तेलुगु बच्चे वहाँ पे दिखा मेरे को. तेलुगु बच्चे तेलुगु में बात करते वक्त, सोलापुर में बात करते वक्त कितना अच्छा लगा बोले तो मेरे को दिल पसंद ही हो गई. ऐसा अभी मालूम पड़ा एक 500 आदमी, 5 लाख आदमी तेलुगु पीपल है बोल के. सो ऐसा यहाँ पे फोर फादर से आके यहाँ पे सेटल हो गए. सो आदमी के लिए भी सुनते ही मेरे को बहुत अच्छा लगा. अगर उनके तरफ से भी, उनके लिए भी अगर हैदराबाद से, मैं हैदराबाद से हूँ, मेरा तरफ से कुछ मैं करना बोले तो करने को भी रेडी है. मगर मेरे को बहुत अच्छा लगा यहाँ पे भी अपना कम्युनिटी का बहुत अच्छा चल रहा है. सो और एक यहाँ पे सोलापुर बोले तो बहुत अच्छा है. एंड ये कपड़े का एक्सपोर्ट वो ये बहुत सालों से सुन रहे. मगर मैं एक ही ज़रा तसीला हो गया वो एयरपोर्ट का, इधर एयरपोर्ट का नहीं है. मैं गवर्नमेंट को विनती करते जल्दी से जल्दी एयरपोर्ट बनाओ. यहाँ क्या को बोले तो यहाँ से बहुत एक्सपोर्ट इनपुट बहुत हो रही, मगर एयरपोर्ट का बहुत कमी कमी लगा मेरे को. इतना बड़ा सिटी को एयरपोर्ट बहुत कम लगा. सो वो भी जल्दी करे तो अच्छा है.
या पत्रकार परिषदेला तेलुगू अभिनेते इंद्रसेना बुद्धम, विशाल काळे, चित्रकार विपुल मिरजकर आदी उपस्थित होते.